महाडमध्ये शिवसेना महिला आघाडीतर्फे एकलव्य धनुर्विद्या स्पर्धेचं आयोजन. युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांची उपस्थिती. वयोगट 10मध्ये सोलापूरच्या असद शेखने पटकवले सुवर्णपदक, तर अवनीश गोगावले यांनी पटकवले कांस्य पदक. काल दिनांक 25 फेब्रुवारी रोजी शिवसेना महाड तालुका महिला आघाडीतर्फे महाड MIDC मधील MM क्रीडानगरी काळीज येथे पहिली एकलव्य धनुर्विद्या स्पर्धेचं शानदार असं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी राज्यभरातून जवळजवळ 200च्या आसपास धनुर्धारी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तीन वयोगटात हे सामने खेळवण्यात आले होते. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला असून हे सामने चार वयोगटात खेळवण्यात आले. यामध्ये वयोगट 10 पासून वयोगट वरिष्ठपर्यंत खेळाडूंनी सहभाग घेतला होता. इंडियन, रिकर्व्ह, कंपाऊंड इंडियन असे तीन प्रकारचे गट पाडण्यात आले होते. वयोगट 10मध्ये कंपाऊंड या प्रकारात सोलापूरमधील असद शेख या खेळाडूने स्पर्धेमध्ये सुवर्णपदक प्राप्त केले व आपल्याच बिरवाडीमधील खेळाडू आमदार भरतशेठ गोगावले यांचे नातू आणि शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांचे चिरंजीव अवनीश गोगावले याने रौप्य पदक प्राप्त केले, तर अर्जुन अमोल देशमुख याने कांस्य पदक प्राप्त केले. तसेच वरिष्ठ वयोगटात महिलांमध्ये मुंबईमधील श्वेता गोडसे हिने सुवर्ण पदक, तर छाया जिवानीने रौप्य आणि रत्नागिरीमधील स्नेहा सिंगीने कांस्य पदक प्राप्त केले. अशी अनेक पदके खेळाडूंना देत जवळपास 1.5 लाखांपर्यंत रोख पारितोषिके देण्यात आली. शिवसेना महिला आघाडी महाडच्या वतीने राबवण्यात आलेल्या या सुप्त उपक्रमाला शिवसेना युवा सेना कोर कमिटी सदस्य कोकण विभाग सचिव विकास शेठ गोगावले, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख निलिमाताई घोसाळकर, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी सपनाताई मालुसरे, समाजसेविका साधनाताई गोगावले, समाजसेविका शीतलताई कदम गोगावले, शिवसेना तालुका प्रमुख महिला आघाडी प्रतिभाताई पवार, बिरवाडी शहर प्रमुख महिला आघाडी मानसीताई पवार, महिला आघाडी महाड उपशहर प्रमुख आसावरीताई पाटेकर इत्यादींच्या संख्येने महिला आघाडी पदाधिकारी आणि पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.